आजची जो कॉन्फरन्स घेण्यात आलेली होती ती rahul gandhi यांनी निवडणूक आयोगावर जो हल्लाबोल केलेला आहे आणि त्या संदर्भात ही आजची कॉन्फरन्स घेण्यात आलेली होती. उदाहरण मतचोरी हा विषय आहे, कारण निवडणूक आयोगाने अनेक जो खोटे मतदार, खोटे पत्ते दाखवून अशा पद्धतीने खोटे मतदार हे तयार केलेले होते आणि त्या संदर्भात rahul gandhi यांनी वेगवेगळ्या पद्धतीने संसदेमध्ये म्हणा किंवा रस्त्यावर म्हणा जो बी आहे ते हल्लाबोल ते पुराव्यानिशी करतायत. परंतु निवडणूक आयोग त्याकडे जेव्हा इलेक्ट्रॉनिक डिजिटल हा डेटा मागितला जातो तो तो डेटा देण्यासाठी तयार होत नाही. परत घाईघाईमध्ये अनेक नवीन कायदा तयार करून त्याची के प्रत देण्याची देण्यासंदर्भात ते वेगळे कानून तयार करतात. ह्याचा काही कुठलाही हे नसताना हे घाईघाईमध्ये करण्याचं काही कारण नव्हता. त्याचबरोबर एक एक रूममध्ये म्हणजे दहा बाय पंधराचा जो रूम आहे आणि त्या रूमच्या पत्त्यावरती ॲड्रेसवरती ऐंशी लोकांची नावं ही नोंदली जातात आणि ती नावं नोंदता नोंदत असताना एक उदाहरण घ्या की बाय दहा बाय पंधराचा हा किती किती स्क्वेअर फूट आहे आणि त्या स्क्वेअर फुटामध्ये हे एवढे ऐंशी लोक त्याच्यामध्ये राहू शकतात का? तर नाही ना राहू शकत. मग अशा रीतीने हे करत असताना त्याची पडताळणी जेव्हा केलेली ती पडताळणी समोर आली की ह्याचा भाजपशी संबंधित आहे आणि अशा रीतीने अनेक जो खोटे मतदार ज्यांचा कुठेही पत्ता नाही, कुठेही फोटो नाही आणि ते घराच्या नंबरच्या समोर एक वेगळा एक छोटासा कुठला तरी चिन्ह हे असे हे करून एक वेगळ्या प्रकारने अशी मतचोरी करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि तो देखील झालेला आहे. आणि म्हणून एक असं आहे की rahul gandhiचं म्हणणं आहे की त्यांना पंचवीस पंचवीस सीट ही यांची आवश्यकता होती त्यांना सत्तेत राहण्यासाठी आणि ते जो पंचवीस सीट जो आहे त्याच्यामध्ये जो हा मतचोरीचा जो घोल झालेला आहे तो उघड होऊ नये म्हणून हे डिजि डिजिटल जो डाटा आहे हा देण्यास नकार देणं किंवा इतर काही पुरावे आहेत हे देण्यास नकार करतायत आणि त्यासाठी rahul gandhi जेवढे पुरावे देत आहेत आणि ते एवढे पुरावे असून देखील Rahul गांधीला उलटे परत ते सांगतायत की तुम्ही हे प्रतिज्ञापत्रावर आम्हाला एक सांगा, त्याच्यावर तक्रार करा, त्याच्याशिवाय आम्ही चौकशी करणार नाही. हे चुकीचं आहे, कारण हे जो प्रतिज्ञापत्र आहे हे निवडणूक आयोगाने त्याच्यावर त्यांचं काय म्हणणं आहे तो म्हणणं त्या प्रतिज्ञापत्रावर त्यांनी दिला पाहिजे होता, असं आमचा मत आहे. आणि याचसाठी हे कुठेही त्यांनी हे करत नाही, आपली लपवाछपवी करण्यासाठी हे वेगवेगळे वेगवेगळे ते थ्रे हे करत आहेत. आणि अशासाठी हा जो जो काय घोल आहे आणि हा फक्त निवडणुकीचा घोल नाही किंवा निवडणुकीचा हा घोटाळा नाही, तर हे लोकशाही आणि संविधानवर एक हा घाला घातलेला आहे. आणि सामान्य जो मतदार आहे त्या मतदारांचा विश्वासघात करण्याचा प्रयत्न हा निवडणूक आयोग करत आहे. आणि याचसाठी rahul gandhi हे आवाज उठवत आहेत आणि हे लोकांसमोर उघड करण्याचा ते प्रयत्न करत आहेत. आणि हे आज नाही उद्या हे उघड होणार, कारण सत्याचा जो आहे तो सत्य हा होणारच. कितीही जरी नकवण्याचा प्रयत्न केला, त्यांनी लपवण्याचा प्रयत्न केला, तो हा काय लपणार नाही. आणि हे आज नाही उद्या लो उघड होणार आहे आणि हे जनतेला हे न्याय याचा मिळेल. आणि हे सर्व हे करण्यासाठी आम्ही गावोगाव तालुक्यामध्ये जो बैठका असतील, बॅनरबाजी असतील, सभा असतील, या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत.